ऐन गणेशोत्सवात राज्य परिवहन कर्मचारी संघटनेने बेमुदत संपाची हाक दिली आहे. एसटी कर्मचारी संघटना आजपासून राज्यभर बेमुदत आंदोलन करणार आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एसटी कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एसटी कामगारांच्या वतीने संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागणी मान्य न झाल्याने हे आंदोलन केले जात आहे. बहुचर्चित अक्कलकोट तालुक्यासाठी राजकीयदृष्ट्या कलाटणी देणारा उजनी धरणाचे पाणी हरणा नदीद्वारे कुरनूर धरणात दाखल होत आहे. दर्शनाळ ओढ्याद्वारे उजनीचे पाणी हरणा नदीत दाखल झाले असून पुढील काही तासात हे पाणी कुरनूर धरणात मिसळणार आहे. मात्र हे पाणी नेमकं कोणी आणलं यावर आता राजकीय द्वंद्व सुरू झाल्याचं पाहावयास मिळत आहे. विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी की माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी हे पाणी आणलंय यावर आता तालुक्यात दोन्ही गटाकडून जोरदार दावा ठोकण्यात येत आहे. सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठीची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात आली आहे. विमानतळाच्या पाहणीसाठी येत्या आठ दिवसात डीसीजीएचे पथक सोलापुरात येणार आहे. या पथकाकडून अंतिम तपासणी झाल्यानंतर सोलापूरच्या विमानसेवेचा मार्ग मोकळा होणार आहे. या पथकाच्या तपासणीची प्रतीक्षा आता सोलापूरकरांना लागली आहे. सोलापूर महापालिकेने चालू वर्षाची मिळकत कराची बिले वाटपास उशीर केला असून त्यासाठी तांत्रिक कारण सांगण्यात आले. त्यामुळे पाच टक्के व सहा टक्के सुटीची मुदत एकतीस ऑगस्टऐवजी पंचवीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. ॲडव्होकेट कांबळे खून खटल्याच्या सुनावणीस आता सुरुवात झाली आहे. पाच वर्षांपूर्वी ॲडव्होकेट राजेश कांबळे वय पंचेचाळीस यांचा खून झाला. या बहुचर्चित खटल्याच्या सुनावणीस सोमवारी सुरुवात झाली. जिल्हा न्यायाधीश योगेश राणे यांच्या सत्र न्यायालयात अमित गाडे, शकील कोरबू व गुरण्णा म्हेत्रे यांची साक्ष नोंदवण्यात आली. पुढील सुनावणी चार ऑक्टोबर रोजी होणार आहे. सोलापुरात एकाच हनी ट्रॅपद्वारे ब्लॅकमेल करून एक लाख रुपये काढून घेण्यात आले असून आणखी पंधरा लाख रुपये मागितल्याप्रकरणी तिघांवर खंडणी मागितल्याचा गुन्हा सदर बाजार पोलिसात नोंद झाला. सुधीर खरटमल यांच्या राजीनाम्यानंतर आता अडचण समजून घेणार, त्यानंतरच निर्णय होणार अशी भूमिका शेखर माने यांनी घेतली आहे. सुधीर खरटमल यांचा राजीनामा मंजूर झालेला नाही, त्यांची नेमकी काय अडचण आहे ही समजून घेतली जाईल, त्यानंतरच निर्णय होईल. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया शेखर माने, निरीक्षक राष्ट्रवादी यांनी दिली आहे.
शिक्षण, आरोग्य व स्वच्छतेवर भर देणार असल्याचे जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. त्यांनी नुकताच पदभार घेतला असून वळसंग आरोग्य केंद्रास देखील त्यांनी अचानक भेट दिली आहे. solapur जिल्ह्यातील अनेक खासगी पशुवैद्यकीय डॉक्टरांची व्हेटरनरी काउन्सिलकडे नोंदणी नाही, अशांना प्रॅक्टिस करता येत नाही. मात्र हे डॉक्टर मुक्या प्राण्यांच्या जीवाशी खेळत आहेत. यात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे. या बोगस पशु डॉक्टरांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोज एकमल्ले यांनी केली आहे. सध्या महिलांसाठी ladki bahin yojana सरकारने सुरू केली आहे. त्याच्या नोंदणीस आधी पंधरा जुलैची मुदत होती, ती नंतर एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आली. आता ही नोंदणी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्येही सुरू राहणार आहे. मात्र सप्टेंबर महिन्यात व नंतर अर्ज करणाऱ्यांना मागील महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार नाहीत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. उजनी जलाशयात एकशे एकोणीस पूर्णांक सव्वीस टीएमसी जलसाठा झाला आहे. दुसरीकडे मराठवाड्यात एक जून ते दोन सप्टेंबर पर्यंत पाचशे चोवीस पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस अपेक्षित असतो. त्या तुलनेत यंदा एकशे एकोणतीस पूर्णांक साठ टक्के जास्त म्हणजे सहाशे ऐंशी पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या चोवीस तासातील पावसाने नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. मोबाईलमधील हॉटस्पॉट वापरण्यास न दिल्याने एका व्यावसायिकाचा टोळक्याने कोयत्याने वार करून खून केल्याची घटना हडपसर येथे रविवारी रात्री घडली. या प्रकरणी चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बुलडोझर न्याय नकोच, कायदेशीर प्रक्रियेविना घरे कशी पाडता, सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. एखादी व्यक्ती केवळ आरोपी आहे म्हणून त्याचे घर कसे पाडले जाऊ शकते? कायद्याने विहित प्रक्रियेचे पालन न करता घरे कशी पाडली जातात, असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी विचारला. रस्त्यात हॉटस्पॉट न दिल्याचा राग, पुण्यातील बँक कर्मचारी कुलकर्णींच्या हत्येचं गूढ उकललं. हल्लेखोरांनी कुलकर्णींकडे इंटरनेट वायफाय मागितले होते, ते दिले नसल्याच्या रागातून हल्लेखोरांनी कुलकर्णींचा चेहरा छिन्नविच्छिन्न होईपर्यंत ठेचला. गायीच्या तस्करीच्या संशयावरून गोरक्षकांनी केली बारावीच्या विद्यार्थ्याची हत्या, तीस किलोमीटर पर्यंत केला पाठलाग. गायीची तस्करी करत असल्याच्या संशयावरून हरियाणाच्या फरीदाबादमध्ये पाच जणांनी बारावीच्या विद्यार्थ्याचा पाठलाग करून त्याचा खून केला. मुंबई विमानतळावरचा शिवरायांचा पुतळा अदानी आणि भाजपने अडगळीत, sanjay raut यांचा गंभीर आरोप. विमानतळावरचा पुतळा सोडवण्यासाठी शिवसैनिक गेले तेव्हा अदानींचे बाउन्सर धावून आले, असाही आरोप sanjay raut यांनी केला आहे.
भारतीय तटरक्षक दलाचं हेलिकॉप्टर अरबी समुद्रात कोसळलं. दोन पायलटसह तीन जण बेपत्ता. या अपघातानंतर हेलिकॉप्टरमधील दोन्ही पायलटसह एकूण तीन जण बेपत्ता आहेत. एसटीची राज्यभरातील सेवा विस्कळीत. एसटी संघटनेची मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने मंगळवारपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आम आदमी पक्षाच्या आमदाराला अटक. सक्त वसुली संचालनालयाने आम आदमी पक्षाचे आमदार अमानुल्लाह खान यांना सोमवारी आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटक केली, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.